जशी गवडी वीट म्हणतो तेवढं प्रमाण फिट असलं पाहिजे. विषयाला गाडी निघून गेले हात करते काय काय मला थांबा तू का म्हणे माझे तू आता काकडा चालू काकड्याला यायचं कशाला घालतो त्यांना महाराज एवढं काय तर आम्ही पोटाबद्दल बोलत होतो महाराज. इथं बरं पोटासाठी पहा एवढी आटाटी, इथं पोट त्याचा केवढा बोबाट. एका भजनाने प्रमाण दिलं, आजी देतो पोट भरी. का विषय त्याला काहीच कळत नाही. एका माणसानं मी गवळणी सांग काहीच कळत नाही. एक जण काय म्हणला माहिती का, एका अहो, काही बी म्हणते, एका जनार्दनी म्हणे मीराबाई दासी जणी लागे नाम्याच्या पायी. म्हणजे नेमकं हे कुणाचं मिळत लागणार ना महाराज. एका जनार्दनी नाथ महाराज म्हणे मीराबाई मीराबाई दासी जणी जनाबाई लागे नाम्याच्या पायी. नामदेव महाराज कुणाची नेमकी गवळण कुणाची काहीच कळत नाही त्याच्यातलं. काय करावं सांगा. फिट प्रमाण दिलं गणेश महाराजांनी. 200 किलोमीटरहून चाल म्हणाय माणूस आला. किती किलोमीटरहून? बोला की किती किलोमीटरहून? 200. आणि इथं आल्यावर चाली पुकारणार संग भांडणं केली. जमतंय का? शेवट नेमका गरजेचा आहे, आवश्यक तो महत्वाचा आहे, पण नेमका कुणामुळं गोड होतो हे बी बघावं लागेल ना. तुकोबाराय म्हणले आम्हाला पक्क माहिती, शेवट तो होतो देवा तुझी आणि गोड म्हणून चाड धरी तसो देऊ भोगा भोग कलेवराचा भार आणि साहो तुझं थार त्याच. आम्हाला माहिती तुझ्याशिवाय कुणाचंच गोड होत नाही. जगात आजपर्यंत जेवढ्या लोकांचं गोड झालंय म्हणून बातम्या कानावर येत ना, त्याच्या देवा तुझ्याशिवाय कुणाचं गोड झालेली बातमीच बघायला मिळाली. अहो तुका म्हणे देवा विना केला शिन तो मिथ्या, केला शिन तो मिथ्या, केला शिन तो मिथ्या, केला शिन तो मिथ्या, तुला सोडून जर एखाद्यानं काम केलंच देवा, एकदा ऐका हो ऐका, ऐकायला का? देवाला सोडून केलं की मिथ्या. तुका म्हणे देवाविन म्हणून करतो संसार, त्याचं शेवटचे चरण आहे. केला शिन तो मिथ्या किंवा महाराज बोलून गेले करशी देवाविन आस अवघी होईल निरास, तृष्णा वाढविशी बहुवस कधी सुखास न पवशी गास. सुख मिळणार नाही. देवाला सोडून केलं केलं वाया जातंय, आणि देवाला धरून केलं अवघीची गोड झाले मागील वेळ. इकडे लक्ष. हा, अहो देवाला धरून करा, ऐकायला का तुम्ही का झोपलात? देवाला धरून करा मग काही बी गोड.
होतंय. शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड थोरांच्या नावे. किती गोड वाटतंय बघा बरं. काय गा विठोबा तुझं आता म्हणावे, कसं आहे आपण काय म्हणाव तुला? शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे. ओ इकडे लक्ष द्या महाराज मंडळी, सगळे ऐका. अहो देवाच्या संगतीत शुभ गोड होतंय. तुम्ही म्हणता ना हो महाराज, शुभ गोड होतंय, चांगलं चांगलं होतंय, याच्यात काय विशेष आहे? शुभ चांगलं होतंय का? अहो नाही. अशुभतया पुढे शुभ होऊनी थाके, अशुभतया पुढे शुभ होऊनी थाके. अशुभतया पुढे शुभ होऊनी थाके, अशुभतया पुढे शुभ होऊनी थाके, अशुभतया पुढे शुभ होऊनी थाके, अशुभतया पुढे शुभ होऊनी थाके. अहो प्रमाणात धरून बोललं की गोडच लागते बघा, बरोबर आहे का नाही? शुभ गोड होतंय नवल नाही. कोण पाहे तया कडे, कोण बघताय? वीर विठ्ठलाची गाढे. ऐका शब्द, अशुभतया पुढे शुभ होऊनिया ठाके. हे पुनीत केले विष्णुदासी, त्याचं हे दुसरं चरण आहे. पहिलं चरण दिडकीमध्ये, दुसरं चरण चौकीमध्ये, असं गोंधळ आहे याचा, लक्षात घ्या. कोण पाहे तयाकडे, काय अहो गोडच होतंय महाराज. हा इकडे लक्ष द्या. पण कसं असतंय, हा देवाला धरून केलं ना महाराज, देवाला सोडलं की चांगलं बी बिघडत आहे. ओ ऐकायला का, ऐकायला का नाही?
महाराज ऐकायला का? येऊ तिकडे. आणि मग इकडे ऐका, हो ऐका आता. कोण वाटेल भाऊ, ऐका का हो, ऐका आता. म्हणजे आपल्यातले आपल्यातले, बाकी काही नाही. हा, देवाला धरून जर केलं काय काय गोड होतंय बघायचंय का? ओ बघायचंय का? बोला, ऐकायचंय का? ऐकायचंय? वेळेचं काही छबिन्याचं काही बंधन? ऐकायचंय का मग? अहो मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, जे जे हरी रंगी रंगले, हो नाही नवसे वाया गेले. मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, जे जे हरी रंगी रंगले, नाही नवसे वाया गेले, वाया गेले. स्पष्ट म्हणले तुकोबाराय काय मांस. ऐका, करी ऐका, इकडे बघा. हा, इकडे तुम्ही बोलू नका, बाकीचे इकडे बघा. तिकडे बोलले कुणी तर तुमच्याकडे बघायला बोलू नका माझ्या. तुम्ही इकडे बघितलं ती इकडे लक्ष देते. असं आहे. काय काय गोड होतंय मोजायचंय ना? मोजायचंय. आता यजमानच मोजा म्हणायला म्हणजे मुकदमाचं मोडता येतंय का? हा, ऐका आता मांस. हो, एक मिनिट. बालाजी भगवंताचा दरबार आहे. नीट थोडं लक्ष दिले की कळते. दरबार बालाजी भगवंताचा आहे. परिसर विचार केला तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा. मांसासारखा शब्द उच्चाराय तरी बरा वाटायलाय का बाबा? कसा वाटायलाय? बेकार वाटतंय. पण एवढं बेकार मांस गोड होईल का? बोला आता, चला. हो बोला, होईल गोड बाबा? होईल गोड? होणार नाही. पण झालं का नाही ऐका. अहो सज्जन कसाया विकू लागे मांस. झालं का गोड? कुणाचं? कुणाचं?
सज्जन कसा
सज्जन कसायाचं मांस गोड. चर्म चमड गोड होईल का? चमड होईल गोड? झालं ना. रोहिदासा संगे आहो चर्म रंगू लागे रोहिदासा संग.
रोहिदास.
उंच नीचे काही बाला चरणाचा अभंग बघून घ्या, लक्षात येते काय काय गोड झाले. जाऊ द्या, मांस गोड, चमड गोड. हाड गोड होतील का? हाड बोला बॅटरीवाले, हाड हाड गोड होतील? होत नाही. पण आमच्या चोखोबाच क्या बात आहे, हाडच. हा हा, ते बघा, घे आता मिशी आणखीन बघा उगा आता तुम्ही आता ऐका. तुम्हाला कसं वाटायलंय का काम? कसं वाटायला आता? कसं वाटायलंय? कसं नेमकं कसं?
नादच करा.
हा, नाद खुळा वाटायला लागले. तुम्हाला वाटतं काय उभा राहिलं म्हणून तुम्हीच प्रमाण इकडून बी देतात. हा, हाड गोड कुणाचे? चोक्या मिळायचे हाड गोड. हा, चला.
75 वर्ष झाले, 75 वर्ष झाले.
हा, 75 मग उगाच आहे का काय? हा? चोख्या नळ्याचे हाड गोड. अहो भिंत पडली आणि हजारो माणसं मेले. देवानं नामदेवाला जवळ बोलून घेतलं. नामा, माझ्या चोखोबाची माझ्या पायाजवळ समाधी घ्या. देव वाटायला लागली. देवा, हजार माणसं मेले, त्याच्या चोखोबाचे हाड ओळखायचे कसे? नामदेवराचा एक एवढा सुंदर अभंग आहे महाराज. पहिला नामदेवाने विचारलेला प्रश्न पूर्वार्धात देवाला आणि देवानं दिलेलं उत्तर उत्तरार्धात असं गोड केलं. सांगू का? ते नामदेवराय देवा ओळखायचे कसे हाड? काय गोड आहे बघा. नामा म्हणे असती कैशा ओळगाव्या, ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी, ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी, ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी, ध्वनी. वा. अहो नामा म्हणे असती, असती म्हणजे हाड, कैशा ओळगाव्या, कशा ओळखायच्या? देवानं उत्तर दिलं, नामा ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी, ज्याच्यात विठ्ठलाचा आवाज येईल ते हार माझ्या चोखोबाचे. नामदेव महाराज काय गोड लिहिले संतांनी महाराज, गोड लिहिले. हाड गोड कुणाचे? इकडून सांगितले चोखोबा राहायचे. जाऊ द्या, मौज गोड, चमड गोड, हाड गोड. ओ इकडे लक्ष द्या, ओ बाबाला इकडे थोडस लक्ष द्या, तुमच्या लक्षात येईल. मला सांगा, चोरी चांगली गोष्ट आहे का? बोला की राव, चोरी चांगली गोष्ट आहे का? चोरी चांगली गोष्ट आहे? अजिबात नाही, चोरी चांगली नाही. पण चोरी गोड होईल का? होईल का गोड चोरी? बोला उघड. आ नाही होत. बघा, बरोबर आहे ना? मला बोलणारी माणसं आवडत मनातून म्हणलेत महाराज, असं बोलायला पाहिजे. चोरी गोड होईल? बोला की नाही होत. पण गोपाळांनी काय केलं? अहो गोपाळांनी चोऱ्याच केल्या, पण गोपाळांनी चोऱ्या देवाला धरून केल्या. त्याच्यामुळं एवढ्या गोड केल्या, एवढ्या गोड केल्या, किती बी मोठा सप्ताह ठेवा काल्याला कसला बी महाराजांना चोऱ्या सांगितल्याशिवाय कालाच होत नाही, एवढ्या गोड केल्या. एखादा महाराज म्हणला माझ्या 12 गड्या ग्रंथ पाठ आहेत, मी निष्ठ चिंतन सांगणार, तू हे नदीला ठेव आजच्या दिवस, तुला चोऱ्या सांगावं लागतील. काल्या दिवशी एक तरी चोरी सांगावं लागते का नाही? त्याच्याशिवाय रंगत आहे का? पुन्हा बाया म्हणतात माय कृष्णाचं सांगितलंच नाही. असा गोंधळ काय करावं सांगा? लय अवघड आहे महाराज, लय अवघड, काही कळत नाही, काय नाही, काय नाही. हो सर, एक जण मला दारू पित जाऊ नको, दारू पिणं चांगलं नाही, नरकाला जायचं, नरकाला जायचं. किंवा म्हणा मी पितो म्हणून नरकाला जाईना, दारू विकणारा आम्ही आणलं ते बी नरकाला जाणार, आणि पलीकडला चकण्यावाला आम्ही आणलं ते बी नरकाला जायचं. मग हे दोघं असल्यावर राहतो म्हणणार. त्यांना कळलं त्यांना धन्यवाद, नसलं कळलं तर मला दोरी द्या, मी फाशी घेतो. काय करू आता सांग?
करावं काय सांगा. विषयाकडे लक्ष द्या, विषयाकडे लक्ष द्या. कुठवर आलं?
चोरी.
चोरी. हा, गोड होत्या ना चोऱ्या? नाही, पण गोपाळाने काय केलं? झाले का गोड? बोला, झाले ना? झाले का नाही? तुम्ही नाही म्हणले होते, झाले का? झाले ना?
चित्त चोरी.